आपण आज लाईव्ह करत आहोत. तुम्ही बघू शकतात, हा आपला BDN 711 हा तुरीचा प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा तुरीचा प्लॉट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण याची दोन वेळेस शेंडे खुडले होते. जे बी शेतकरी लाईव्ह असाल आणि लाईव्ह येतील त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. आपण याच्यात 8 दिवसापूर्वी एक कीटकनाशकची फवारणी घेतली होती. त्याच्यामध्ये आपण हमला एक आणि 1919 आणि स्टिकर आणि केन बूस्टर हे असे तिन्हीचं मिश्रण करून फवारणी घेतली होती. तर आता तुरीचे पानं आपल्या असे आहे.